आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये बुधवारी 17वी लोकसभा भंग करण्याची शिफारस करण्यात आली आहे. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानपदाचा राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सोपवला आहे. मोदी यांची तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शनिवारी शपथविधी होण्याची शक्यता आहे. नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत, परंतु यावेळी भाजपला पूर्ण बहुमत मिळाले नसून अल्पमतातील सरकारचे नेतृत्व त्यांना करावं लागणार आहे. भाजपचे 240 खासदार निवडून आले असून अजूनही पूर्ण बहुमतासाठी 32 खासदारांची गरज आहे. तेलुगू देशम पार्टीचे 16 आणि युनायटेड जनता दलाच्या 12 खासदार आणि इतर पक्षांच्या भरवशावर नरेंद्र मोदी सरकार स्थापनेसाठी दावा करणार आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळाची बुधवारी अखेरची बैठक झाली. यामध्ये 17वी लोकसभा भंग करण्याची रीतसर शिफारस राष्ट्रपतींकडे करण्यात आली आहे. यानंतर काही वेळातच पंतप्रधान मोदी यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन पंतप्रधानपदासह केंद्रीय मंत्रिमंडळाचा राजीनामा दिलाय. राष्ट्रपतींनी त्यांचा राजीनामा स्वीकारला असून पर्यायी व्यवस्था होईपर्यंत आपण या पदावर कार्यवाहक म्हणून काम करावं, असंही राष्ट्रपतींनी पंतप्रधान मोदींना सुचवलंय. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.